बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ले येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाला मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्तम ग्रामीण महाविद्यालय पुरस्कार प्राप्त होणं ही केवळ वेंगुर्ले वासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण कोकणासाठी अत्यंत अभिमानाची बाब असल्याचे गौरवोद्गार युवा नेते विशाल परब यांनी काढले आहेत. पाहूयात. पंधरा सप्टेंबरला मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाला पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी महाविद्यालयाला भेट दिली. सर्वप्रथम विशाल परब यांनी बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर प्राचार्य डॉक्टर गोस्वामी तसंच संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचा सन्मान केला. यावेळी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्यासह प्राचार्य डॉक्टर डी बी गोस्वामी, संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण, पर्यवेक्षक D J Shitole, staff secretary Vivek Chavan, कार्यालय अधीक्षक Sambhaji Patil, coordinator S H Mane, Gymkhana chairman Virendra Desai यांच्यासहित प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने विशाल परब तसंच ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांनी केलं.
विशालभाईंबद्दल जी काही माहिती मिळाली ती अतिशय उमदा दिलाचा हा माणूस, तरुण तडफदार असा हा भाजप कार्यकर्ता, या तालुक्यात नव्हे तर आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर त्यांचं कार्य चाललेलं आहे. परब साहेबांना मी नक्की सांगेन की या ठिकाणी आम्हाला उत्कृष्ट कॉलेजचा पुरस्कार मिळालेला आहे आणि हा मिळाला मिळाल्यानंतर आता आमची जबाबदारी फार वाढलेली आहे. मी परब साहेबांना एकच विनंती करेल की या ठिकाणी महाविद्यालयाचा ह्या संकुलात जे ज्या ज्या पद्धतीची कामं चाललेली आहेत, अजूनही या तिथे आपल्याला खूप कामं करण्याची संधी आहे. मग आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस नाहीत किंवा रिसर्च सेंटर नाही, आपल्या मुलांना बाहेर जावं लागतं आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या संकुलनामध्ये एक स्वतंत्र अशी भव्य इमारतीची फार आवश्यकता आहे आणि ह्यासाठी आपली मदत आम्हाला नक्कीच लागेल. आणि पुढच्या कधीही आपण भेटू तर त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही एक परमनंट किंवा कॉन्क्रीट असं एखादं तुम्ही सांगाल की आम्ही तुम्हाला ही मदत करणार आहोत, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि असं सातत्याने समाज उपयुक्त अशी कामं आपल्या हातून घडावेत आणि खूप खूप तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
कॉलेजचे आम्ही मनापासून ऋणी अशासाठी आहोत की या अतिशय चांगल्या अशा हाय प्रोफाईल एज्युकेशन सोसायटीमध्ये ज्याचं गेली कित्येक वर्ष आम्ही सिंधुदुर्गमध्ये बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय हे नाव ऐकतोय. खरोखरच या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर धन धनराज गोस्वामी सर, संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण सर आणि इतर सगळे प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी वर्ग या सगळ्यांचा मिळून जर काय विजय झाला असेल तर आपल्याला ते सर्वोत्कृष्ट जे पद मिळालं ते पद आहे. खरोखरच आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा सांघिक कामगिरी आहे असं मी म्हणून एकट्या आणि असं जर बघितलं तर हा जो विजय आहे हा तुमचा सगळ्यांचा विजय आहे असं मी या ठिकाणी म्हणतो आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आम्हाला इथे बोलावलं, आमची शाल श्रीफळ घालून या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल संपूर्ण या कॉलेजचे आम्ही सदैव ऋणी राहू आणि आमच्याकडून आणि विशाल परब सरांकडून जे जे काय करता येईल, ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागेल त्या त्यावेळी आम्ही या ठिकाणी सदैव हजर राहू.
आजचा कार्यक्रम हा एक धावती भेट आहे आणि या धावती भेटीमध्ये दोन दिवसापूर्वी आम्हाला कळालं की आपल्या या खर्डेकर कॉलेजचं खूप चांगलं नामांकन झालंय आणि आमचं महाविद्यालय ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट विद्यालय म्हणून जाहीर झालं. मी खरं सांगतो, आपण टाळ्या वाजवायला हरकत नाही. या ठिकाणी सन्माननीय आमचे प्राचार्य सरांचा किंवा आमचे संस्था प्रतिनिधी सुरेंद्र सरांचा आम्ही श्रीफळ आणि शाल देऊन आम्ही स्वागत केलं. साहेब, आम्ही खूप छोटे आहोत तुमच्या समोर. मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणा किंवा ग्रामीण भागातील व्यक्ती आहे, तर आम्ही तुमचा सत्कार करण्या एवढे आम्ही मोठे नाही, कारण तुम्ही जेवढं मोठं वलय बनवलंय त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. या ठिकाणी आम्ही लहान असल्यापासून, माझा पस्तीस छत्तीस सदतीस वय आहे साहेब, मी अनेक वर्ष पाहतोय, कारण मी एका छोट्याशा ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेतलंय, मानगाव खोऱ्यामध्ये, आणि त्या ठिकाणी शाळेला जात असताना सात वेळा नदी ओलांडून जावी लागत असायची आणि चालत जावं लागायचं, अशी परिस्थिती होती. आज आपल्या मुलांचे दिवस खूप चांगले आहेत. मला असं वाटतंय की प्रत्येकाच्या जेबमध्ये एक मोबाईल असतो, प्रत्येकाच्या हातीमध्ये एखादी गाडी असते. तुमच्या आई वडिलांनी सर्वांनी खूप तुम्हाला खूप काही गोष्टी दिल्या आहेत आणि तुम्हाला सगळ्यात विशेष करून शिक्षक आणि शिक्षिकेतर सर्व मंडळी चांगली भेटली. त्यामुळे या खर्डेकर कॉलेजचे आमचे जे पूर्वज आहेत, बरोबर ना, त्या पूर्वजांना खरोखर मी नमस्कार करतोय, कारण या पूर्वजांनी जे काय त्यावेळी पन्नास साठ वर्षापूर्वी प्लॅनिंग केलं त्याचा फायदा आज आम्हाला साठ वर्षांनी होतोय. त्यामुळे पुन्हा एकदा टाळ्या आपण या पूर्वजांना देऊया. आपण मराठीमध्ये म्हण असते ना, म्हाळवसामध्ये पूर्वजांना हाक मारली जाते, तसं आमच्या या पूर्वजांना हाक मारूया. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो, मी सर प्राचार्य सर, माझी इच्छा आहे की आपल्या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम असतो. मागच्या वर्षी दोन वर्ष आपण सर्वजण मला बोलवत आहे, मला या कार्यक्रमाला यायची इच्छा आहे आणि ह्या वर्षी मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही अगोदर चार पाच दिवस सांगा, मी वकील साहेब आम्ही सर्व मंडळी आपल्या कार्यक्रमाला नक्की येऊ. आणि नक्की येण्याबरोबर माझी अजून एक इच्छा आहे की खर्डेकर कॉलेज हे खूप चांगलं कॉलेज आहे, खर्डेकर कॉलेजमध्ये एक नामांकित देशामध्ये गाजलेला एखादा क्रिकेटपटू असेल किंवा चांगली व्यक्ती आणण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं असं मला वाटतं. आपल्या शाळेचं जे उत्कृष्ट कार्य आहे ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, पण मला एकच म्हणायचं आहे की महाराष्ट्रच नाही तर इतर राज्यांशी सुद्धा तुलना व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या या कॉलेजची परिस्थिती बदलली पाहिजे. महाराष्ट्राला प्रतिस्पर्धी म्हणून महाराष्ट्राबरोबर आपण हैदराबाद म्हणा, बँगलोर म्हणा, कोलकाता म्हणा, या सर्व कॉलेजला आपण टफाईट दिली पाहिजे. त्यावेळी आपली मुलं मोठी होतील. मी एवढंच सांगू इच्छितो. आपल्या काही बऱ्याच मागण्या आहेत, मागण्या आपल्या आयुष्यभर राहतील, परंतु त्या मागण्यामध्ये काहीतरी काय म्हणतात ते शून्यातला एक टक्का तरी मी द्यायचा प्रयत्न आणि माझ्यासारखे माझे भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपण ज्या ज्यावेळी हाक माराल त्या त्यावेळी आम्ही सर्वजण येतो. एवढ्या उन्हामध्ये आपण सर्वजण माझी वाट पाहत राहिलात याबद्दल मी धन्यवाद मानतोय. कारण आपण सर्वांनी एक तास उशीर झाला तरी सुद्धा आपण लोक थांबलात. न नक्कीच तुम्हाला नेक्स्ट जो कार्यक्रम असेल पुढचा त्यावेळी मी वेळ काढून येतो सर. मी पुन्हा एकदा आमचे प्राचार्य सर, सगळे शिक्षक, कर्मचारी सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांना आज एवढं मोठं हे पदक आलंय, हे पदक आम्ही आमच्या आयुष्यामध्ये केव्हा पाहिलं नाही, पण तुमच्यामुळे आम्ही खर्डेकर कॉलेजला पाहू शकलो. त्यावेळी पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या द्यायला हरकत नाही. या ठिकाणी आज मी जास्त बोलत नाही, कारण हा कार्यक्रम आपला शॉर्टकट मध्ये आहे, पण खूप महत्वाचा होता. एखादी रस्त्यामध्ये घटना चुकीची घडली तर मोबाईलवर म्हणा किंवा प्रेसवरती दोन मिनिटात येते, येते ना सर. परंतु महाविद्यालयाला जर एखादा मोठा पुरस्कार मिळाला तर हजारोंच्या संख्येने गर्दी इथे व्हायला पाहिजे होती, ती होत नाही. असं आपल्या समाजामध्ये होतंय, हे कुठेतरी बंद होणं गरजेचं आहे. त्यामुळे माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आपल्या प्रत्येक हाकेला मी येणार आहे. खर्डेकर कॉलेजची मुलं खूप उत्कृष्ट आणि चांगली आहेत आणि इथे चांगलं शिक्षण दिलं जातं. मी सर्वांना शुभेच्छा देतोय, शिक्षक वर्गांना शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.